भारतीय जनता पार्टीच्या वतीने हर घर तिरंगा उपक्रम. भारतीय जनता पार्टी येवला तालुका व शहरतर्फे कोटमगाव येथील देवी मंदिर परिसरात ग्रामस्थ व आलेल्या भाविकांना हर घर तिरंगा या उपक्रम अंतर्गत समीर भाऊ समदडिया यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी नानासाहेब लहरे, राजूभाऊ परदेशी, धीरज परदेशी, बापूसाहेब गाडेकर, सुनील काटवे, दीपक टकले, वैभव खेरुड, जगदंबा देवस्थान अध्यक्ष रावसाहेब कोटमे, ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोटमे, अजय मगर, बाबासाहेब लहरे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र डोखे, संदीप लहरे, चेतन पुणेकर, भाऊसाहेब माळी.
भारतीय जनता पार्टी येवला तालुका व शहरतर्फे हर घर तिरंगा या उपक्रमाचं आयोजन कोटमगाव देवीचे मंदिराच्या या प्रांगणामध्ये करण्यात आलेलं आहे. आज येणाऱ्या भाविकांना तसेच इथं मंदिर परिसरातील सर्व दुकानदारांना आणि मोदीजींनी जो अठ्ठ्याहत्तरवा जो स्वातंत्र्य दिन आहे, अगदी उत्साहामध्ये सर्व देशातील नागरिकांना साजरा करण्याचं आवाहन केलेलं आहे. या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये भारत देशाने एक आर्थिक महासत्ता म्हणून जगापुढे येत आहे आणि निश्चितच मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत एक आर्थिक महासत्ता बनेल आणि अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.